I News.
Baglan तालुक्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. चालू वर्षी कांद्याचे दर घसरल्याने शेतकऱ्यांना उत्पादन खर्च देखील भरून निघत नाहीये. याच पार्श्वभूमीवर आज सकाळी नामपूर ताहराबाद रस्त्यावरील नामपूर बाजार समितीच्या गेटसमोर रयत क्रांती संघटना व महाविकास आघाडीच्या वतीने जोरदार आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी तसेच अन्य मित्रपक्षांनी सहभाग घेतला होता. शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. यामुळे परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने कांदा साठवून ठेवला होता, परंतु मागील काही दिवसांपासून कांद्याचे दर सातत्याने घसरतच आहेत. सध्या सरासरी दर सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत खाली आले आहेत. हे दर उत्पादन खर्चाच्या देखील खूपच खाली असल्याने शेतकरी अक्षरशः उघड्यावर आला आहे. यावेळी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना भावांतर योजना लागू करून प्रति क्विंटल रुपये बाराशे अनुदान देण्यात यावे. नाफेडमार्फत खरेदी झालेला कांदा समुद्रात टाकण्यात यावा, परंतु तो पुन्हा बाजार समितीत विक्रीस येऊ नये. केंद्र व राज्य शासनाने प्रति क्विंटल रुपये पाचशे अनुदान जाहीर करावे. यंदा नाफेडने परवाना दिलेल्या बोगस खरेदी सोसायट्यांची सखोल चौकशी करावी. नामपूर परिसरातील शेतकऱ्यांना लाभ होईल अशा पद्धतीने खरेदी केंद्र स्थानिक पातळीवरच सुरू करावे, अशा मागण्या करण्यात आल्या. नामपूर बाजार समितीच्या संचालक मंडळाने या आंदोलनाकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलकांनी लोकशाही संपली असून आता ठोकशाही सुरू करावी लागेल असा तीव्र इशारा दिला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीत सत्ताधारी शासनकर्त्यांना जागा दाखवू असा इशाराही नेत्यांनी दिला. या आंदोलनात रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, सुभाष शिंदे, मयूर नेरकर, बाळासाहेब चौधरी, विनोद अहिरे, विलास सावंत, गणेश भामरे, खेमराज कोर, राजीव सावंत, प्रवीण सावंत, सचिन मुथा, विजू अहिरे यांच्यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. या आंदोलनाला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, भास्कर भगरे, माजी आमदार संजय चव्हाण, पवन ठाकरे यांनी जाहीर पाठिंबा दिला. नामपूर सोसायटीला कांदा खरेदीचा परवाना देण्यात आला असला तरी देखील केंद्र उमराणे येथे सुरू करण्यात आले आहे, ज्याचा नामपूर व परिसरातील शेतकऱ्यांना काहीही फायदा होत नसल्याची तीव्र नाराजी जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, सुभाष शिंदे, विठ्ठल महाजन यांनी व्यक्त केली. ही सोसायटी नामपूरकरांची की उमराणेकरांची असा थेट सवालही त्यांनी उपस्थित केला.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.